यांच्या वादग्रस्त विधानानंतर शिवसेनेने आंदोलन केलं आज पुन्हा एकदा संजय राऊतांनी शिवसेनेला दिवसलेला आहे यांची लायकी नाही की पोरटोर होती आणि आनंद बाहेर उभी राहत होती टपोरी अशा प्रकारचा उल्लेख जो आहे तो संजय राऊत यांच्याकडनं करण्यात आलेला आहे संजय राऊत भुंकणारा राहुल गांधींचा जो डॉग आहे त्यांनी जे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांची अवकात आणि लायकी काढण्याचा जो काही विषय काढलेला आहे कालपर्यंत काल हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते शिवसेनेचे अॅक्टिव्ह पदाधिकारी होते परंतु यांच्याबरोबर राहिले नाही म्हणून आज त्यांची लायकी काढताय परंतु संजय राऊत यांची अवकात संजय राऊत यांची लायकी यांची पात्रता ही उद्धव ठाकरे यांनीच दाखवून दिलेली आहे त्याचं मी तुम्हाला एक उदाहरण देतो बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट सामनाचे संपादक होते त्यावेळी संजय राऊत हे सामन्याचे कार्यकारी संपादक होते बाळासाहेब गेल्यावर पत्रकारितेचा काहीही अनुभव नसलेले उद्धव ठाकरे हे सामनाचे संपादक झाले आणि संजय राऊत हे त्याच ठिकाणी कार्यकारी संपादक झाले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यावेळी सामनाच्या संपादक रश्मी ठाकरे झाल्या काहीही पत्रकारितेचा अनुभव नाही आणि संजय राऊत कार्यकारी संपादकच राहिले उद्धव ठाकरे था, मुख्यमंत्री पदावरून उतरले पुन्हा सामनाचे संपादक उद्धव ठाकरे झाले आणि हा भुंकणारा डॉग संजय राऊत अजूनही सामनाचा कार्यकारी संपादकच आहे अहो दोन वर्ष पाच वर्ष नोकरी केल्यानंतर बढती मिळते प्रमोशन मिळतं परंतु यांची अवकात नाहीये यांची पात्रता नाहीये यांची योग्यता नाहीये म्हणून उद्धव ठाकरे यांनी गेले कित्येक वर्ष यांना कार्यकारी संपादकच ठेवलेलं आहे त्यामुळे यांच्या अवकातीतच यांच्या लायकीतच उद्धव ठाकरे यांनी संजय राऊत यांना ठेवलेलं आहे त्यामुळे त्या संजय राऊत आपण कोणाची पात्रता कोणाची लायकी काढायला जाऊ नका आपली लायकी आपली पात्रता उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलेली आहे सर ज्यावेळेस प्रत्येकाने उल्लेख केला की आनंद दिघे यांना संजय राऊत यांच्यामुळे टाकायला लागला संजय राऊत असं म्हणतायत की आनंद दिघे यांनी कधीही म्हटलेलं नाही उलट त्याच अटकेनंतर ते धर्मवीर झाले असं त्यांनी उल्लेख केलेला आहे पुन्हा एकदा पुन्हा एकदा धर्मवीर आनंद दिघे साहेबांची ते बदनामी करतात अटक हे राजकारण होतं अशा पद्धतीने अप्रत्यक्षरित्या ते बोलत आहेत अटक झाली म्हणून ते धर्मवीर झाले नाही तर लोकांसाठी रात्रंदिवस काम केलं लोकांसाठी अहो रात्र कष्ट घेतले अनेक आंदोलन केली लोकांसाठी वेळ दिला स्वतःच्या संसाराचा विचार केला नाही रात्रंदिवस ताजभर सुद्धा झोपत नव्हते लोकांमध्ये समाजसेवा करत होते म्हणून आनंद साहेब धर्मवीर झाले अरे आपण अटक झाला होतात ना भ्रष्टाचार केला म्हणून आपण अटक झाला होता सहा महिने आत होतात आपल्याला कुठली पदवी मिळाली भ्रष्टाचार वीर अरे आपण त्या मुलाखतीमध्ये साहेबांनी अनऑफिशियली बोलले असतील नसतील ज्यांनी चुकीच्या पद्धतीने मतदान केलं ज्यांनी चुकीच्या पद्धतीने मतदान केलं त्यांची हत्या होईल अशा पद्धतीची मुलाखत आपण छापलीत आणि त्यामुळे त्या, त्या स्टेटमेंटच्या आधारे आणि दिघे साहेब होते साहेब कधी त्यातून मागे हटणारे नव्हते जे बोलते तेच ते करणारे होते आणि त्या मुलाखतीच्या आधारे त्या स्टेटमेंटच्या आधारी वाचा तुम्ही तो खटला त्या स्टेटमेंटमुळे तुम्हाला छापण्याची गरज नव्हती आणि तुम्ही त्या पद्धतीने ते छापलत आणि म्हणून दिगे साहेबांना टाळायला लागला आणि तिगे साहेब धर्मवीर झाले ते त्यांच्या मेहनतीमुळे रात्रंदिवस केलेल्या कष्टामुळे गोर गरिबांची केलेल्या सेवेमुळे ते अटक झाले म्हणून धर्मवीर नाही झाले तिघे साहेबांची बदनामी करण्याचं सा पुन्हा एकदा थांबवा सर त्यांचं असं देखील म्हणणं काल जो काही आंदोलन झालं तर त्यांचं असं म्हणणं आहे की या स्टेटमेंटमुळे ठाण्यात कोणाचीही नाराजी नाही ठाण्यात नाराजी म्हणजे ठाणे यांच्या बापाचं आहे ठाणे नाराजी झाली की नाही ती संध्याकाळची जी, जी काही प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यातनं तुम्हाला लक्षात आलं असेल आणि यांनी दिलेला आदेश मला तरी असं वाटतं की राजन विचारेला पण त्याच पक्षातनं काढून टाकतील आणि केदार दिगेला कारण त्यांनी सांगितलं होतं की बाळासाहेबांच्या शेजारी साहेबांचा फोटो लावून तुम्ही बाळासाहेबांचं महत्व कमी करता बाळासाहेबांच्या शेजारी साहेबांचा फोटो लावला नाही पाहिजे आणि साहेबांचं नाव तुम्हाला घेतलं नाहीत ना त्याचे उरली सुरलेली लोक आहेत ना ती पण निघून जातील ठाण्यातनं हे तुम्हाला काल राजन विचारे यांनीच तुम्हाला दाखवलेलं आहे तुमच्यात हिंमत असेल तुम्ही तुमच्या स्टेटमेंटशी जर फर्म असाल तर राजन विचारे पक्षातनं हकलपट्टी करा हे बघा राजन विचारे यांनी काल जी तुमची संजय राऊतांची बाजू घेण्याकरता जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये बाळासाहेबांच्या शेजारी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा फोटो लावलेला आहे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे राजन विचारे पण तुम्हाला फाट्यावर मारतोय तुमचं ऐकत नाहीये काय कारवाई करणार राजन विचारेवर अहो दिघे साहेबांचं सा नाव तुम्हाला घ्यावंच लागणार आणि काय फेकाफेकी हो दिघे साहेब होते तेव्हा फक्त जिल्हा प्रमुख पद होतं आणि शिवसेना नेता पद होतं अहो दिघे साहेब जिल्हा प्रमुख असताना आपण अनंतरे यांना दिघे साहेबांना विरोध करण्याकरता उपनेते नेमलं होतं काढा इतिहास सामन्यामध्ये बोरुगिरी बोरू बादरगिरी करत होतात आपण काय खोट सकाळी उठून भुंगताय पत्रकारांना खोट सांगताय दिगे साहेबांपेक्षा उपनेत्याचा सा फोटो मोठा लावा म्हणून मातोश्रीवरन आपणच आदेश देत होतात ना आपले नेते दिगे साहेब जिल्हा प्रमुख असताना अनंतरे यांना उपनेते आपण का केलं याचं उत्तर आपण द्या दिगे साहेबला किती छळ केला किती मानसिक त्रास दिला ज्या अनंतरे यांना दिगे साहेबांनी महापौर केलं त्यांना त्यांच्या डोक्यावर आणून बसवण्याचं काम आपण सर्व मंडळींनी केलेलं ठाणेकर विसरलेले नाहीये तुमचा सर्व लेखाजोखानी सकाळी खोटं काय सांगताय त्यावेळी इतर पदे नव्हती काढा माहिती सर त्यांनी असं सांगितलंय की आनंद आश्रमावर कधी आनंदिगेंनी स्वतःचं नाव लिहिलेलं नाहीये पण आता एकनाथ शिंदेचं नाव तिथे नाही हा आणखी एक सकाळी हा डॉग राहुल गांधींचा सध्या असलेला डॉग खोटं नाटं सांगत होता की ती पर्सनल प्रॉपर्टी म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलेले किती खोटं बोलता अो झोराष्ट्रीयन चॅरिटी फंड नावाचा जो ट्रस्ट होता ना दोन हजार बावीस पर्यंत सुद्धा तो कुठल्याच कुठल्या ट्रस्टच्या नावावर किंवा दिगेसाहेबांच्या नावावरती केला गेला नव्हता याच्यामागचं मागचं कारण सुद्धा आपणच आहात आपणच त्या पारशी ट्रस्टला भडकवत होतात की तो दिगे साहेबांना देऊ नका तो काढून घ्या सगळे पुरावे आपल्यासमोर आणता येतील पाच चार दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नांमुळे आनंद आश्रम सेवा संस्था या ट्रस्टवरती तीस वर्षाच्या लीज वरती हा ट्रस्ट आम्ही घेतलेला आहे त्याच्यामध्ये ठाण्यातील अनेक लोक त्याच्यावरती संचालक म्हणून आहेत कशाला खोट सांगता आणि ही जर माहिती खोटी असेल तर तुम्ही प्रूफ करून द्या की ही प्रॉपर्टी एकनाथ शिंदेनी स्वतःच्या नावावर करून घेतलेली आहे श्रीकांत शिंदेनी स्वतःच्या नावावर करून गेले कशाला खोटं सांगता लोकांना खरं बोला पुराणे द्या नाहीतर तर नाक घासा एकनाथ शिंदेच्या पायाच्या समोर तुमची पात्रता तुमची योग्यता राहुल गांधीचा पायलेला डॉग हे लक्षात ठेवा सर राजन विचारे यांनी केला म्हणून यांनीनाथ शिंदे पुढे आले असं म्हणतायत आणि राजन विचारे यांचे पाया देऊन त्याचं किती प्रश्न गेलं पाहिजे एकनाथ शिंदे यांनी असंही म्हणाले सध्या त्यांनी बहुतेक उरला सुरलेला राजन विचारे यांचा कडेलोट करण्याचं ठरवलेलं आहे कडेलोट करणार थे ते त्यांचा कारण ते त्यांचे वैयक्तिक वाद आहेत राजन विचारे विनायक राऊतांचे फॉलोअर्स आहेत आणि ते काय त्यांचं जे काय चाललेलं आहे अरे राजन विचारे मध्यंतरी बोलले की शेंदूर फासला एकनाथ शिंदेना म्हणून ते आमदार अम, झाले मंत्री झाले बाळासाहेबांचं सा प्रेम बाळासाहेबांचा आशीर्वाद हा एकनाथ शिंदे साहेबांसमोर होताच आणि आजही आहे म्हणून ते आमदार झाले मंत्री झाले मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले पण तो राजन विचारे याच्यावर एकनाथ शिंदेचा हात होता त्यांनी शेंदूर लावला म्हणून राजन विचारे आमदार झाला खासदार झाला आणि शेंदूर लावायचं त्यांनी बंद केलं हात काढला तेव्हा राजन विचारे ना खासदार झाला ना राजन विचारे आमदार झाला आता नगरसेवक होतो का पाहू पण एकनाथ शिंदेचा हात होता म्हणून राजन विचारेंची प्रगती झाली आता राजन विचारेंची काय कृपा एकनाथ शिंदेवर ठाणेकर जनतेला माहिती आहे आणि सभागृह नेता हा दरवर्षी महानगरपालिकेत बदलत असतो ही आमची शिवसेनेची प्रथा आहे त्याच्यामुळे कोणाची कृपा त्यांच्यावर झालेली नाहीये हे लक्षात ठेवा राजनिशारे म्हणाले की तुम्ही काँग्रेसमध्ये जात होता मी थांबवलं त्यांना नाहीतर ते राजन निचारे त्याला साल विचारा ना जरा कुठलं साल कधी जात होते तीस आणि पस्तीस वर्षापूर्वीच सा काय सांगताय आणि तुम्ही कोणाले आहे अरे तुम्हीच होता त्या सगळ्या बातम्यांच्या मागे नरेश मस्केला थांबवणारा अजून जन्माला यायचं आहे वय वर्ष चोवीस पंचवीस सालचं सांगू नका माझं काय हा बॉन शिवसैनिक आहे आई वडील आमचे शिवसैनिक होते त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवू नका कालच्या आंदोलन आंदोलनात जे तरुण वर्ग जो होता तोरु, आणि त्यांना सांगा नवीन सांगा काहीतरी नवीन बोला नवीन नवीन बोला चाळीस वर्षापूर्वीच काय त्याचं उदाहरण द्या काय कस अरे नरेश मस्केला थांबवणारा नरेश मस्केला अडवणारा अजून या ठाण्याच्या जन्मभूमीत यायचा आहे कालच्या आंदोलनात तरुण त्या तरुण मुलांना अरे दिला दिला मी त्याचं उत्तर दिलं ना टपोरी कोण आहे लायकी नसलेला कोण आहे राहुल गांधींचा हा डड पायू डॉग आहे त्यांची पात्रता त्यांची लायकी मी नाही उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलेली आहे त्यांना बाळासाहेब असताना कार्यकारी संपादक होते अद्याप अद्याप पर्यंत त्यांना कार्यकारी संपादकच आहे का नाही त्यांना संपादक केलं त्यांच्यात ते गुण नाही आहेत का त्यांची पात्रता नाहीये का आणि ज्याला अनुभव नाही अशा रश्मी ठाकरे उद्धव ठाकरे संपादक झाल्या खो खो टाईप संपादक पद बदलत गेले परंतु संजय राऊत यांचं प्रमोशनच नाही हो आज पन्नास चाळीस पन्नास वर्ष झाली ना एकाच पदावर अडकून ठेवलंय त्यामुळे त्यांची लायकी त्यांची टपोरीगिरी उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्यांना अवकातीतच ठेवलंय सर अजून की गोपाळ लाडगेचं उद्धव साहेबांनी त्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं कर्तृत्व काय आहे ते त्यांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे या वयामध्ये आज राष्ट्रीय स्तरावरती श्रीकांत शिंदे यांचं नेतृत्व प्रसिद्ध होत आहे दिल्लीमधील राजकारणातलं त्यांचं स्थान बघा त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघाचा केलेला विकास पहा आणि दिल्लीच्या राजकारणामध्ये अहो ज्यावेळी नरेंद्र मोदीजी त्यांना भारत देशाची बाजू मांडण्याकरता परदेशात पाठवतात मुस्लिम राष्ट्रांमध्ये जाऊन भारत देशाची बाजू मांडली जाते उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये उपराष्ट्रपतीचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून श्रीकांत शिंदे यांची नेमणूक होते संसदेतल्या महत्वाच्या समितीवर त्यांची सदस्य म्हणून नेमणूक होते संसदेतली त्यांची भाषणपा आणि यांची भाषणपा त्यामुळे श्रीकांत शिंदे यांची तुलना यांची टीका करण्याचा प्रयत्न करू नका श्रीकांत शिंदे हो नवीन होते नवीन होते परंतु नवीन असताना अरे आपण आपण एकनाथ शिंदे साहेबांकडे ज्यावेळी आनंद परांजपेने राजीनामा दिला त्या उद्धव ठाकरे यांनी सांगितलं श्रीकांतला उभं करा दुसरा कोण निवडून येऊ शकत नाही आणि त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी आपण आग्रह केला म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवडणुकीत उभं केलं कशाला खोटं सांगताय आणि श्रीकांत शिंदे यांची योग्यता आणि पात्रता त्यांनी स्वतःच्या कामावर स्वतःच्या बुद्धीवर आणि या महाराष्ट्रामध्ये जी शिवसेनेची वाढ होते त्याच्यामध्ये श्रीकांत शिंदे यांचा असलेला वाटा यांनी तुम्हाला दाखवून दिलेला आहे कशाला जळता त्या मुलावरती कशाला जळता त्या तरुणावरती त्याच्यासारखं कर काम करा आणि मग त्यांच्यावर टीका करा महाराष्ट्र राज्य निवडणुकीनंतर सात महिन्यात चौदा पॉईंट एकाहत्तर लाख मतदारांची भर पडली आहे असं इंडियन एक्सप्रेस मध्ये सर्वे सर्वात बघा निवडणूक आयोगाचे जे इकडे आकडे आहेत लोक मतदार यादीमध्ये नावं नोंदवत असतात आपणच कायम तीनशे पासष्ट दिवस ही मोहीम थांब चालवतोय परंतु अशा पद्धतीने टीका करणं तुमचे जे काही पुरावे राहुल गांधी हे विदूषकाचं काम करत आहेत रस्त्यावरती डोंबारीचा खेळ कसा चालतो मी याच्यामध्ये डोंबाऱ्याचा सुद्धा मी अपमान करतोय की त्या शब्दाचा डोंबारी उपमा त्यांना देऊन डोंबारी जी खरेच लोककला आहे तिचा मी हे अपमान झाल्यासारखं होईल पण डोंबाऱ्याचे खेळ कसे खेळतात म्हणजे बिचारे त्या ठिकाणी ते रस्त्यावर जातात खेळ करायला सुरुवात करतात आजूबाजूला प्रेक्षक असो नसो डमरू वाजवायला सुरुवात करतात तसे राहुल गांधी आपल्याला सपोर्ट आहे नाही हे न ना पाहता आपलं प्रेसमध्ये बडबडण्याचं काम करत असतात तुमच्याकडे जर पुरावे असतील तर आपण निवडणूक आयोगाकडे द्या निवडणूक आयोगाला पुरावे द्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन काय सांगतात काय बोलतात ते सुद्धा आपल्याला कळत नाही त्याच्यामुळे राहुल गांधी यांचे जे बालिश चाळू चाळे चालू चाललेले आहेत त्याच्यामध्ये बाकीचे लोक भरकटत आहेत अनेक लोक त्याच्यामध्ये स्वतःची हार लोकांसमोर कशी दाखवायची तर आम्ही मतदार यादीतल्या घोळांमुळे आम्ही हरलो दाखवण्याकरता खोटी प्रसिद्धी घेण्याकरता खोटे गैरसमज पसरवण्याकरता राहुल गांधी हे डोंबाऱ्याचे खेळ त्या ठिकाणी करत आहेत सर शिंदेच्या बाळे किल्ल्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी आता रणनीती आखायला सुरुवात केली आहे आज सकाळीच राज ठाकरे यांनी अंबरनाथ बदलापूरचा दौरा सुरू केलाय तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांनी बारा वाजता कल्याण डोंगरली महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक देखील बोलवली आता ती बैठक का बोलवले समजून घ्या तुम्ही कालच्या संजय राऊतांच्या स्टेटमेंटमध्ये या जिल्ह्यामध्ये खूप घडामोडी घडणार आहे दिघे साहेबांचा सा अपमान जो ओरिजिनल शिवसैनिक आहे ज्याच्या मनात साहेबांबद्दल प्रेम आहे तो सहन नाही करणार संजय राऊतांमुळे काय धोका होणार आहे त्यासाठी आज मी बैठक लावली असेल थोड्या दिवसात कळेल कल्याण डोंगिलीमध्ये काय होईल ठाण्यात काय होईल अंबरनाथमध्ये काय चाललंय पालघरमध्ये काय चाललंय काल त्यांच्या स्टेटमेंटमुळे कित्येक शिवसैनिक जे थांबले होते तिथे जे मनापासून त्यांच्याबरोबर होते ठीक आहे असो स्थानिक राजकारण असेल त्याच्यामुळे थांबले असतील परंतु कित्येक त्यांच्याकडच्या ते असलेल्या शिल्लक त्या लोकांचे आम्हाला फोन यायला लागले की आम्ही दिगेसाहेबांचा अपमान सहन नाही करणार आता आम्ही तिथे राहू शकत नाही बघा तुम्हाला काय घडतंय ते कल्याण डोंबोलीची मीटिंग का, का लावले तुम्हाला कळेल काही दिवसात शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलेला आहे जे गोपीन पटलकर आहेत भाजपचे नेते त्यांच्या वक्तव्याचा नाराजी व्यक्त करत आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात अशी भाषा शोभत नाही हे बघा राजकारणामध्ये काही संयम बाळगायला पाहिजे समोरचा नेताच्या वैयक्तिक आयुष्य किंवा घराण्यावरती कधीही कोणी टीका टिप्पणी तिक करू नये मी सुद्धा तुम्हाला सांगतो काल जे मी काही बोललो समोरचा माणूस ज्या पद्धतीत बोलतोय त्याला उत्तर देण्याकरता तशा पद्धतीत बोलावं लागतं परंतु वैयक्तिक घराणेशाहीवर घराण्याच्या कुटुंबावरती कोणी टीका टिप्पणी करू नये एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट